अब्दुल रईस यांची देश जनहित पार्टीच्या महाराष्ट्र प्रभारी पदी नियुक्ती. नांदेड महाराष्ट्र राज्यामध्ये देश जनहित पार्टी मोठ्या प्रमाणात काम करीत असून गोरगरीब सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करत आहे. अब्दुल रईस अहमद अब्दुल जब्बार यांची पार्टीचे अध्यक्ष यांनी मराठवाडा प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. अब्दुल रहस्य हे गोरगरीब सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम अब्दुल रईस यांची देश जनहित पार्टीच्या महाराष्ट्र प्रभारी पदी नियुक्ती. नांदेड महाराष्ट्र राज्यामध्ये देश जनहित पार्टी मोठ्या प्रमाणात काम करीत असून गोरगरीब सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करत आहे. अब्दुल रईस अहमद अब्दुल जब्बार यांची पार्टीचे अध्यक्ष यांनी मराठवाडा प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. अब्दुल रहस्य हे गोरगरीब सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करून शासन दरबारी अनेक प्रश्न सोडवून गरिबांना न्याय देण्याचा काम करतात. तसेच त्यांची महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात काम चांगले असून पक्षवाढीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे पक्षाचे अध्यक्ष यांनी देश जनहित पार्टीच्या महाराष्ट्र प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती केली असून त्यांना नुकतीच एका कार्यक्रमामध्ये नियुक्तीपत्र देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्यावरून शासन दरबारी अनेक प्रश्न सोडवून गरिबांना न्याय देण्याचा काम करतात. तसेच त्यांची महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात काम चांगले असून पक्षवाढीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे पक्षाचे अध्यक्ष यांनी देश जनहित पार्टीच्या महाराष्ट्र प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती केली असून त्यांना नुकतीच एका कार्यक्रमामध्ये नियुक्तीपत्र देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.